प्रहार कार्यकर्त्यांचे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून रास्तारोको आंदोलन. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस. सरकारकडून कोणताही तोडगा न निघाल्याने प्रहारचे कार्यकर्ते व शेतकरी आक्रमक झाले आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांचे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. सरकारविरोधी जोरदार घोषणा देण्यात आल्या. अन्नत्याग आंदोलनामुळे बच्चू कडूंची प्रकृती खालावली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा शेतकऱ्यांचा व प्रहारचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. राज्यातील शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते राज्यभर ठिकठिकाणी आंदोलन करत आहे.
आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होतं, परंतु अजूनही प्रशासनानं दखल घेतली नाही. त्यामुळे त्या दिवशी आम्ही जलसमाधी आंदोलन घेतलं. आता अजूनही दखल घेतली नाही, त्यामुळे आता आम्ही उग्र आंदोलनावर आलो. आम्ही ट्रकच्या खाली गेलो तरी चालेल, म्हणून आम्ही आता उग्र आंदोलन सुरू केलं आजपासून.
पाच दिवसापासून तिथं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेला आहे. अजूनपर्यंत या प्रशासनाला जाग आली नाही. एवढे निगरगट्ट हे कसे झालेले आहे? यायले फक्त शेतकऱ्याचे मत पाहिजे, शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही यायले. आज जर यायनं पाच दिवसात जर बच्चूभाऊ जवळ एक पालकमंत्री नाही गेला अजूनपर्यंत, याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. आज आम्ही शांततेनं जसं गांधीगिरीपासून आंदोलन सुरू केलं होतं, उपोषण टप्प्या टप्प्यानं, पण आज आंदोलनाचा भगतगिरीवर दिवस येत आहे. आता याच्यापेक्षा भगतसिंग बनायला मग भिवू नाही. फासावर चढलं नाही तर आमच्या अंगावरून गाळ्या न्या, काही न्या, पण आमच्या लाखोच्या पोशिंद्याचं बच्चू कडूचं उपोषण जर उद्यापर्यंत सोडलं नाही तर आम्ही आत्मदहनासारखे मोठे निर्णय घेऊ.